नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. माझं नाव श्रेया आहे, वय 29 वर्ष. मी दिसायला साधी पण मनाने खूपच भावूक आणि हसतमुख आहे. माझं लग्न काही वर्षापूर्वीच झालं, पण लग्नानंतर 2 वर्षांनीच माझे पती समीर लंडनला नोकरीसाठी गेले. आमच्या संसारात आता माझ्या 4 वर्षाच्या गोड मुलीचा आणि सासरच्या घरातील सदस्यांचा आधार आहे. आमचं गाव नंदनवन हे खूपच सुंदर आणि निसर्गरम्य आहे. घरात माझे सासरे अनिल काका आणि सासूबाई रेखा काकू दोघेही सरकारी नोकरीत होते. सासरे आता निवृत्त झाले असून सासूबाई अजूनही सरकारी ऑफिसमध्ये जातात. त्यांच्या व्यस्त दिनक्रमामुळे घरात बराच वेळ मी, माझी मुलगी आणि सासरे तिघेच असतो. सासरे निवृत्त झाल्यापासून त्यांच्या राहणीमानात मला हळूहळू बदल जाणवायला लागले. त्यांच्या केसामध्ये पांढरं आणि काळं यांचा सुंदर संगम होता, पण त्यांनी अलीकडेच केस रंगवले होते. जणू काही नव्या आयुष्याची सुरुवात करायची आहे असं त्यांच्या वागण्यात दिसत होतं. एक दिवस रेखा काकू ऑफिसला गेल्या होत्या. घराच्या शांततेत मी आणि माझी मुलगी आर्या खेळत होतो. तेवढ्यात अनिल काका हळूच आमच्या खोलीत आले. माझ्या मनात थोडीशी गोंधळाची भावना निर्माण झाली, पण मी स्वतःला सावरलं आणि मुलीला जवळ घेतलं. आर्या अजूनही झोपली नाही का? त्यांनी हसत विचारलं. नाही, आज तिला झोप येत नाहीये, मी हसून उत्तर दिलं. त्या दिवशी घरातली शांतता, बाहेर पडणाऱ्या पावसाचा गंध आणि अनिल काकांच्या नजरेतील एक वेगळीच ओढ, हे सगळं माझ्या मनात खोलवर घर करून गेलं. त्यांच्या वागण्यात आलेला बदल, त्यांच्या बोलण्यातील मृदुता आणि माझ्या मनात उमटणाऱ्या नव्या भावना, या सगळ्यांनी त्या रात्रीला एक वेगळाच अर्थ दिला. काही वेळाने माझी मुलगी आर्या हलक्या रडण्याच्या आवाजाने झोपेतून उठली. तिच्या डोळ्यात भूक आणि मायेची ओढ स्पष्ट दिसत होती. मी तिला हळूच जवळ घेतलं, तिच्या केसावरून हात फिरवला आणि तिला छातीशी धरलं. त्या क्षणी अचानक माझे सासरे अनिल काका माझ्या खोलीच्या दारात उभे राहिले. त्यांना अचानक समोर पाहून मी क्षणभर गोंधळले. मी पटकन पदर डोक्यावर घेतला आणि आर्याला पदराच्या आड झाकलं. आर्या अजूनही माझं दूध पित होती, त्यामुळे कुणाला गैरसमज होऊ नये म्हणून मी सासऱ्यांना हळूच, काका तुम्ही थोडा वेळ बाहेर थांबा असं सांगितलं. काही क्षणांनी आर्याला बाजूला ठेवून मी अनिल काकांना खोलीत बोलावलं. ते आत आले आणि मी विचारलं, काका काही हवं होतं का? त्यावेळी मी त्यांच्याकडे पाहिलं आणि थक्क झाले. आज त्यांनी केसांना काळा रंग लावला होता आणि अंगात तरुण मुलासारखे कपडे घातले होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. आज तुम्ही खूपच छान दिसताय, अगदी तरुण व्यक्तीसारखे.
मी हसून म्हटलं. त्यांनी हलकं स्मित केलं आणि आर्याला उचलताना माझ्या हाताला हलकासा जाणीवपूर्वक स्पर्श केला. त्या स्पर्शात एक वेगळीच उष्णता, एक अनामिक भावना होती. क्षणभर माझं मन गोंधळलं, पण अनिल काका लगेच खोलीतून बाहेर गेले. त्या क्षणाने माझ्या मनात नवीच उत्कंठा आणि गोंधळ निर्माण केला. घरातील शांततेत, पावसाच्या सरीमध्ये त्या स्पर्शाची आठवण मनात खोलवर रेंगाळत राहिली. त्या क्षणी झालेला स्पर्श मला काहीसा वेगळाच वाटला, पण मनाने मी स्वतःला समजावत राहिले की कदाचित तो चुकूनच झाला असेल. तरीही माझ्या सासऱ्याचे माझ्या मुलीवरचे प्रेम आणि काळजी दिवसेंदिवस वाढतच होती. ते तिच्यासाठी नेहमीच हसतमुख आणि मायाळू असायचे. त्यामुळे मीही त्यांच्या वागणुकीकडे फार लक्ष दिलं नाही. दिवस असेच सरकत होते. एक दिवस अनिल काका बाजारातून परतले तेव्हा त्यांनी माझ्यासाठी खास दोन ड्रेस आणले होते. मी त्या दिवशी दुपारी किचनमध्ये आर्यासाठी खाऊ बनवत होते. अचानक काका मागून आले आणि माझ्या खांद्यावर हलकेच हात ठेवला. त्यांच्या त्या स्पर्शाने मी थोडीशी घाबरले आणि नकळत बाजूला सरकले. "कशाला घाबरतेस श्रेया, मी तुझाच आहे," त्यांनी मंद स्वरात म्हटलं. त्यांच्या आवाजात एक वेगळीच आपुलकी आणि आकर्षण होतं. काकांनी मला ते दोन्ही ड्रेस दिले आणि प्रेमाने म्हणाले, "हे तुझ्यासाठी, जा ट्राय करून बघ." मी थोड्या संकोचाने बेडरूममध्ये गेले आणि त्यातला एक ड्रेस घालून आरशात पाहू लागले. एवढ्यात अनिल काका मागून आले. आरशात आमचा दोघांचा प्रतिबिंब पाहून ते म्हणाले, "कसा दिसतो आपल्या दोघांचा जोडा?" हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले आणि त्यांच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न केला. काका हसून म्हणाले, "श्रेया, तुझ्या नवऱ्याची काळजी करू नकोस. जेव्हा तुला त्याची आठवण येईल तेव्हा तू माझ्याजवळ ये. मी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करीन." त्यांच्या या बोलण्यात एक वेगळीच उत्कटता होती. त्यांच्या अशा वागण्याकडे मी आजपर्यंत दुर्लक्ष करत आले होते. पण आता त्यांच्या नजरेत आणि वागण्यातला बदल स्पष्ट जाणवत होता. दररोज सकाळी काका माझ्या मुलीला अंगणवाडीत सोडायचे. त्या वेळात मी पटकन आंघोळ आटपायचे. पण एक दिवस मला आंघोळ करायला उशीर झाला. काकांनी आर्याला अंगणवाडीत सोडून परत येताना मी नुकतीच बाथरूममधून बाहेर येत होते. मी घराचा दरवाजा आतून बंद केला होता, पण काकाकडे चावी होती. त्यांनी दरवाजा उघडला आणि अचानक घरात आले. मी टावेल गुंडाळून बाहेर आलेली पाहून मी घाबरून परत बाथरूममध्ये गेले. काही वेळाने जुन्या कपड्यामध्ये मी बाहेर आले, मनात थोडीशी लाज आणि गोंधळ घेऊन. त्या दिवसानंतर माझ्या मनात काकांच्या प्रत्येक कृतीमागे अर्थ शोधू लागले. त्यांच्या प्रत्येक स्पर्शात, नजरेत आणि शब्दात आता केवळ आपुलकी नव्हती, तर एक वेगळीच उत्कटता आणि ओढ उमटू लागली. थोड्या वेळाने अनिल काकांनी मला हाक मारली, "श्रेया, एक कप चहा करून देशील का?" मी त्यांच्या आवडीनुसार चहा बनवला आणि कप घेऊन त्यांच्याकडे गेले.
कप घेत असताना त्यांच्या हातातलं पुस्तक अचानक खाली पडलं. "हे उचलून देशील का?" त्यांनी शांतपणे विचारलं. मी त्यावेळी काकांनी दिलेला नवा ड्रेस घातला होता. मी पुस्तक उचलण्यासाठी खाली वाकले आणि नकळत माझ्या खांद्यावरची ओढणी खाली सरकली. त्या क्षणी जे काही माझ्या सासऱ्यांना दिसायला नको होतं, त्याचं दर्शन त्यांना झालं. मी पटकन स्वतःला सावरलं आणि तिथून रूममध्ये निघून गेले. मनात लाज आणि गोंधळ दाटून आला. स्वतःकडेच मला राग आला. पुढच्या दिवशी अनिल काका बागेत झाडांना पाणी घालत होते. अचानक त्यांचा पाय घसरला आणि ते खाली पडले. मी धावत गेले, त्यांना आधार देत रूममध्ये आणलं. "माझी कंबर खूप दुखते, थोडं तेल लावशील का?" त्यांनी हळू आवाजात विचारलं. मला थोडंसं संकोच वाटत होतं, पण त्यांच्या वेदनेपुढे मी ते तेल घेऊन त्यांच्या कमरेला हलक्या हाताने लावायला सुरुवात केली. तेव्हा काका म्हणाले, "श्रेया, तुझ्या स्पर्शाने वेगळीच अनुभूती येते. इतक्या वर्षांनी असा स्पर्श अनुभवतोय." त्यांनी मला हात इकडे तिकडे सरकवायला सांगितलं. त्यांच्या अपेक्षा मला हळूहळू समजू लागल्या होत्या. पुरुषांच्या मनातल्या भावना मला आता ओळखू येत होत्या. माझ्या मनात गोंधळ वाढला. मी नकार दिला आणि तिथून पटकन निघून गेले. त्या दिवसानंतर काका माझ्याशी अधिकच विचित्र वागू लागले. ते जणू काही पुन्हा तरुण झाले होते. काही दिवसांनी सासूबाई कामानिमित्त 4-5 दिवसासाठी बाहेरगावी गेल्या. घरात मी आणि काका दोघंच होतो. त्या दिवशी काकांनी त्यांच्या कपड्यांना सुगंधी स्प्रे लावला होता. घरात एक वेगळंच सुगंधी उत्कट वातावरण निर्माण झालं होतं. या सगळ्या घडामोडीमुळे माझ्या मनात गोंधळ, संकोच आणि एक अनामिक ओढ सतत वाढत चालली होती. मी माझ्या बेडरूममध्ये मेकअप करत होते, तेव्हा अचानक अनिल काका मागून आले आणि मला मिठी मारली. मी त्यांच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत होते, पण त्यांनी इतक्या जोरात मिठी मारली होती की मला ते सोडवणं कठीण जात होतं. ते मला नको ती गोष्ट करायला सांगत होते, पण मी मनाने तयार नव्हते. त्यांनी मला हळूच बेडवर बसवलं आणि माझ्याकडून त्याची अपेक्षा व्यक्त करू लागले. पण मी ठरवलं होतं की अशा फुलधापांना बळी पडायचं नाही. जर असं काही घडलं तर नवऱ्याला आणि सासूबाईंना काय तोंड दाखवायचं? मी त्यांना लांब ढकललं. पण एका पुरुषाच्या ताकदीपुढे स्त्रीची ताकद कमी पडते आणि माझ्या बाबतीतही तसेच झालं. त्यांनी मला उचलून बेडरूममध्ये नेलं. हळूहळू मला त्यांचा स्पर्श हवा हवासा वाटू लागला, कारण त्या सुखापासून मी बराच काळ वंचित होते. त्यांनी मला ते सुख देणं सुरू केलं. मीही बराच काळानंतर ते सुख अनुभवत होते आणि त्यांना पूर्ण प्रतिसाद देत होते. त्यांचं वय जरी जास्त असलं तरी त्यांच्यात खूप ताकद होती.
त्यांनी मला फार रडवलं. अर्ध्या तासानंतर आम्ही दोघे एकमेकात गुंतून गेलो होतो. अनिल काकांनी ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहिली होती तो दिवस त्यांच्यासाठी आला होता आणि त्यांनी त्या संधीचा पुरेपूर फायदा घेतला. आता जेव्हा जेव्हा घरात कोणी नसायचं तेव्हा ते थोडीशी फिक्कट गुलाबीला मनसोक्त सुजवायचे आणि सुजवलेल्या फिक्कट गुलाबीवरती घट्ट दहीचा थर साचवायचे. आणि कधीकधी मला म्हणायचे की दही खूप घट्ट आहे, तेव्हा ते मला आवडीने खाऊ घालायचे. मला दही आवडत नव्हतं, पण मला त्यांच्यामुळे ते खायला लागायचं. शेवटी घरातील वातावरण दिवसेंदिवस बदलत गेलं. श्रेयाच्या वागण्यातला बदल, तिच्या डोळ्यातील भीती आणि अनिल काकाच्या वाढत्या जवळीकमुळे सुमन काकूंना आणि इतर घरच्यांना काहीतरी गडबड असल्याची जाणीव झाली. शेवटी श्रेयाने धैर्याने सर्व सत्य आपल्या पतीला आणि सासूबाईंना सांगितलं. घरच्यांनी एकत्र येऊन हा प्रकार पोलिसांना सांगितला आणि अनिल काकांना पोलिसाच्या हवाली केलं. पोलीस चौकशीनंतर अनिल काकांना आपली चूक आणि वागणुकीचा पश्चाताप झाला. तुरुंगातील एकांकीपणात त्यांनी आपली चूक मान्य केली आणि आयुष्य बदलण्याचा निर्धार केला. घरच्यांनीही या घटनेतून मोठा धडा घेतला. शेवटी या गोष्टीतून सर्वांनी एक गोष्ट शिकली, विश्वास आणि नात्याची किंमत ओळखा. चुकीच्या वागणुकीला कधीच साथ देऊ नका. सत्य लपवले तरी एक दिवस ते समोर येतच आणि पश्चातापापेक्षा वेळेत सुधारलेलं उत्तम. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.